नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. सर्वात मोठी बातमी, सर्व शाळांच्या वेळा व सुट्ट्या बदल, आले नवीन अपडेट समोर. दिनांक वीस दोन हजार चोवीस. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, सर्व शाळांच्या वेळा व सुट्ट्यांमध्ये आले नवीन, समोर जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्यातील सर्व शाळांच्या वेळा आणि सुट्ट्या यामध्ये होणार बदल. सुकाणू समितीचा अहवाल शासनास सादर, लवकरच शासन निर्णय होणार निर्गमित. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्यातील सर्व सरकारी शाळांच्या वेळा या खाजगी शाळा प्रमाणे करण्याबाबतची जी चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू होती त्याला अखेर पूर्ण विराम मिळताना आहे. कारण राज्य सरकारने नेमलेल्या सुकाणू समितीचा अहवाल अखेर राज्य शासनाला सादर आहे. आता राज्य शासनात काय कायदा करते हे पाहूया आणि हे पाहणे महत्वाचे आहे. सीबीएसई पॅटर्न प्रमाणे राज्यातील शाळांना किंवा शाळांच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात पंधरा जून ऐवजी एक एप्रिल पासून करण्याचा प्रस्ताव सुकाणू समितीने शासनाला दिला आहे. हा निर्णय नवीन शैक्षणिक राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीच्या दृष्टिकोनातून महत्वाचा टप्पा असणार आहे. या धोरण अंतर्गत विविध वयो गटातील शैक्षणिक पातळी निश्चित केल्या जाणार आहे. त्या पातळ्या विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरणार आहे. या प्रस्तावाची अंमलबजावणी दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षापासून सुरू होणार आहे. त्याआधी शाळा, शिक्षक आणि पालक यांना नवीन प्रणाली माहिती देण्यासाठी शासनामार्फत आवश्यक ती पावले उचलली जातील व अंतिम आदेश काढला जाणार आहे. शैक्षणिक वर्ष एकतीस मार्चला संपून दिनांक एक एप्रिल पासून सुरू होण्याची व्यवस्था विद्यार्थ्यांना अधिक अभ्यासाला वेळ देणार असल्याचे म्हटले जात आहे. सीबीएसई पॅटर्न प्रमाणेच राज्यातील अभ्यासक्रम तयार केलाही जाणार आहे. गणित व विज्ञान या विषयांना विशेष प्राधान्य दिले जाईल. याशिवाय विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार विविध निर्णयाचा पर्यायही देण्यात येणार आहे. अभ्यासक्रम सुलभतेमुळे विद्यार्थ्याची घोकंपट्टी कमी होईल आणि त्यांचा रचनात्मक विचार करण्यास प्रोत्साहन मिळणार आहे. आणि म्हणूनच सीबीएसई पॅटर्न प्रमाणे राज्यातील आता सर्व शाळांच्या सुट्ट्या व अभ्यासक्रम यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सीबीएसई पॅटर्न नुसार बदल होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.